मी हा विषय. ते म्हणले रक्ताचं सोयरा म्हणजे त्याचा चुलता, त्याचा पुतण्या. म्हणलं सोयरा कवा झाला पुतण्या? नोंदीवाल्याचा अरे माझा माझी जर नोंद मिळाली माझा चुलता माझा सोयरा कस काय होईल? भावकी रक्ताचा नातेवाईक. आणि म्हणले मग कसं काय करावं कसं काय करावं, आणि त्याच्यातच वेळ गेला.
पण पण सर्वोच्च न्यायालयाने मुदडा प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असाच प्रकार तुम्ही जो म्हणतायत तर त्याचा दाखला देखील दिलेला आहे.
मग आई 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 आईच्या आईच्या मु
ते शक्य नाही स्पष्टपणे काल महाजन म्हणालेत. आणि हे जर या बाबतीत मराठा आरक्षणाच्या बाबतीत जर असं केलं तर मग त्या व्हीएनटी असतील, व्हीजेएनटी असतील, बाकी इतर ओबीसी जाती यामध्ये देखील तोच मग पायंडा पडेल. त्यामुळे कुठेतरी हा विषय पेच निर्माण करणार आहे. मग याला पर्याय असं वाटत नाही का दुसरं तुम्हाला काही?
नाही नाही मग पायांना पडून म्हणून मारता का मग आम्हाला? आम्ही का त्यांना देऊ नका म्हणलो का? आमच्या तोंडात असं काही शब्द आहे का? तर मला जर एखाद्या घराला जाण्यासाठी दहा पायऱ्या लागत असल्या, तुम्ही दोन कसं काय करता आणि त्यांनी कसं काय वर जायचं? सोयीचं करा ना जरा, थोडं सोयीचं करा ना.
हम्म.
शासकीय नोंदी आहेत ना, टप्प्यानं जा ना.
हम्म.
असं काय करायला?
हम्म.
शब्द मी नाही लिहिला, तेच प्रसंग व्हायला तुम्हीच लिहिला.
हम्म.
बरं त्याच्यात असे माणसं होते की तेच कायदा बनवणारे, जे सदस्य कायदा बनवण्यासाठी लागते कायदे मंडळात, तर अधिवेशनात तर तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह होते. ते सदस्यांनी लिहिलं, कायदे तज्ञांनी लिहिलं, कायद्याच्या अभ्यासकांनी लिहिलं, मराठा आरक्षणाच्या अभ्यासकांनी लिहिलं, मराठा आयोग जो होता मराठा समाजाला आरक्षण देणारा त्यांनी लिहिलं. याच्यापेक्षा कोण हुशार असतं? तुम्ही शब्द लिहिला, मी नाही. माझे काय चूक त्याच्यात?
पण राज्य सरकारला अधिकार आहेत का अशा पद्धतीचं हे
आता ते मला काय माहित, मी जर ते असतो तर म्हणलो असतो आहेत का नाही, मला काय माहित.
देश पातळीवर?
तुमचं काम आहे ते, काम तुमचं आहे, आमचं नाही. त्यावेळेस लिहितानाच मग तुम्ही विचार करायचा ना, त्यावेळेस तुम्ही लिहितानाच, कारण एका शब्दावर बांधवांनो एक एक घंटा चर्चा झाली, एका शब्दावर असे चार शब्द, चार घंट्यापेक्षाही जास्त ती बैठक चालली. बरं ते काय अज्ञानी नव्हतं कुणी त्याच्यात की काही कळतच नाही याला. मला जरी म्हणले असते कळत नाही तर ठीक आहे, कारण मी शेतातलाच आहे. पण तुम्ही असे होतात की तुम्ही ते कायदा चालवणारे बनवणारे दोघ दोन्ही पण तुम्हीच आहेत, राज्य चालवणारे पण तुम्हीच आहेत आणि कायदा चालवणारे पण तुम्ही, असे चार प्रकारचे लोक होते. शब्द तुम्ही घेतलाय, मी नाही, माझी काय चूक?
पाटील, सोयऱ्यांवर सोय सोयऱ्यांवर सोयऱ्यांवर तुम्ही ठाम आहात?
पण शक्यच नाही, त्यांनी स्पष्टपणे नकार दिला तुम्हाला.
त्यांनी लिहिलेल्या चारही शब्दावर
पण सोयरे तुमची व्याख्या वेगळी आणि त्यांची व्याख्या वेगळी.
त्यांची व्याख्या काय काल विचारलं मग सांगा ना तुका म्हणून सांगा ना तुमची व्याख्या काय. तर ते म्हणते त्याचा पुतण्या, पुतण्या सोयरा होत असतो का?
नाही. प्र- प्र- प्रश्न पाटील, प्रश्न असा आहे की काल सगळी झाली चर्चा, चर्चेमध्ये त्यांनी पुन्हा पुन्हा सगळे मुद्दे सांगत होते.
पागल समजता का तुम्ही आम्हाला?
त्या चर्चेनंतर तुम्ही सगळे सोयऱ्या या मुद्द्यावर ठाम आहात का आणि तेच पुढे गेलं पाहिजे का चर्चेला धरून?
अहो त्याच नाही, चारही शब्दावर ठाम आहे मी, मी हलतच नसतो.
तुम्हाला आम्हाला माहिती आहे तुम्हाला नोटिसा देऊन काय काय करायचंय काय नाही करायचं. तुम्ही त्या भानगडीत पडू नका, माझी विनंती. हो, तुम्ही एकदा प्रयोग केला, आता त्या भानगडीत पडू नका.
आता एक एकशे चौवेचाळीस जे लागू केलं, तुम्ही जाहीर केलं होतं की चोवीस नंतर मराठा मुंबईत धडकणार आहे. आता त्यांनी आजपासून एक महिना एकशे चौवेचाळीस लागू केलाय, तर तरी पण याला आपण तुम्ही तिथं आता मुंबईत धडकणार का?
आधी एकशे चौवेचाळीस का आधी आंदोलन, हे महत्वाचं. आधी कोण,
नाही, त्यांनी आता कोरोनाचं
त्यांनी काही करू द्या, आम्हाला त्याच्याशी नाही देणं घेणं. आधी शेलूकर तुम्ही का मी, मी आत्ता आलोय, आधी तुम्ही येत, आधी आंदोलन का एकशे चौवेचाळीस ते मला माहित नाही बाकीचं. आणि मुंबई जायचं आम्ही कुठे डिक्लेअर केलं? ते मनाने काही करतील, त्यांनाच वाटतं मुंबईत यावं मराठीने. आम्ही कुठे डिक्लेअर केलंय दाखवा की. त्यांनाच वाटतं यावं, येतो, काय अडचण नाही.
नाही, तुम्ही येतो असं म्हणता म्हणजे येतो येतो असं म्हणताय, झाले का रणनीती आखताय?
बघा आम्ही डिक्लेअर केलंय का ते सांगतो, त्यांची इच्छा सांगितली तुम्हाला, त्यांची इच्छा आहे या बाबा. म्हणजे तुम्ही एकशे चौवेचाळीस का लागू केली, नोटिसा का दिल्या, याचा अर्थ या. कारण काय व्हायलंय
नाही, त्यांनी कोरोनाचं कारण पुढे ढकललं, हे केलं ना किंवा कोरोना वाढतोय म्हणून एकशे चौवेचाळीस.
बरं, आमच्या आंदोलन आरक्षणात टायमालाच कोरोना नाही त्यांचा दरबारीने हे दोन मागं नव्हता येत. मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांनी त्या खरंच नोटिशीच्या भानगडीत पडू नये. मी प्रामाणिकपणाने या एक नागरिक, एक या महाराष्ट्राचा मुलगा म्हणून सांगतो, असल्या भानगडीत पडू नये. त्यांनी काय व्हायला लागलं त्यांच्या लक्षात येणार, त्यांना कोण बोलणार आहे पाठीमाग काय व्हायले. नोटीस देणारा डायरेक्ट म्हणतो मग आता यो बी ते बी, समजलं का सरकारला काही? ते म्हणतो मग आता मी नसून बी म्हणतेत म्हणल्यावर समजा आपण एखाद्यावर विनाकारण आरोप केला, अरे माणसाला काय वाटतं शेवटी की अरे मी कशात नसून काय, मग तर त्या ज्याला नाही यायचं मग तो बी येईन नसल्याला. सरकारनं समजून घ्यावं हे. आणखीन सरकारला मराठा समाज त्यांच्या शब्दावरती आहे, आणखीनही त्यांच्या शब्दाचा सन्मान मराठा समाज करतोय, त्यामुळे विनाकारण त्यांनी असं खवळून नाही घ्यायला पाहिजे.
मुख्यमंत्री म्हणतात पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे अधिवेशन बोलून हे सगळं प्रश्न सोडवला जाईल, तोपर्यंत वाट बघणार का आपण?
नाही तो
नाही ना, काय संबंध आहे? तुम्ही ते महिन्यानी सोडा, आणखीन दोन्ही पिढ्या जाऊ द्या, काय अडचण नाही आम्हाला. आत्ताच चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात, मराठा आणि कुणबी हे सिद्ध झाले. अहो कुणबी म्हणजे काय लय मोठा विषय, साधारण शब्द होता. अडाणी लोक पूर्वी आमच्या आजोबा पंजोबा शिकलेले नसायचे, कुणबी म्हणायचे त्याला. सुधारित शब्द शेती आलाय त्याला, काय वाईट शब्द आहे? आपण तर शेतीवरच बसलो त्या कुणबी कुण शब्द. आज्या पंजाचं जर एवढं आपल्याला वाईट वाटतं त्यांच्या शब्दाचं, मग मोठं कुणी केलं आपल्याला? आज्या पंजानीच केलं ना शेवटी. मग पाठीमागच्या लाज वाटायची गरज काय त्या शब्दाची? फक्त सुधारित झाला. पहिल्यांदा जर ह्या यांना घराला वाडा म्हणायचे आपल्या, आता हाऊस म्हणा लागलीत, मग का राहायचं बंद करायचं का डांबरेवर झोपावं का मग आता? असं कुठं असतं का? शब्दात बदल झालाय, फक्त सुधारित झालाय, काय अडचण आहे? पहिल्यांदा हॉटेलला हॉटेल म्हणायचे, आता रेस्टॉरंट म्हणायला लागले.
तुमचा सगळ्यात जास्त विश्वास कोणावर आहे?
अं
सरकारमधल्या तीन लोकांपैकी तुमचा आरक्षणाचा मुद्दा तुमच्या मतानुसार सोडवणार असं कोण वाटतं तुम्हाला? तिघापैकी कोणावर जास्त विश्वास आहे?
चोवीस तारखेपासून सगळ्यावरच तुम्ही सगळे चांगले आहेत.
दादा दादा बच्चू कडू असं म्हणाले की सगळे सोयरे हा अडचणीचा विषय आहे, आपली संस्कृती पुरुषप्रधान आहे, त्याच्या त्यामुळे वडिलांची जात मुलांना लागते, आईची जात मुलांना लागत नाही आणि हा मोठा घोळ आहे आणि हे जर वाढलं तर संपूर्ण जातच संपून जाईल.
ते ते शब्द लिहायला होते, मला वाटतं त्यांच्या कोणी अपेक्षा नाही, एवढा शब्द त्यांच्यासाठी
अच्छा, बच्चू कडू पलटले का मग?
नाही. असं बी नाही म्हणणार, त्यांच्याकडून आम्हाला नाही ही अपेक्षा, लिहायला तेच होते.
त्यांच्याकडून अपेक्षा काय?
खरं आहे ते बोलावं बस. भाऊनी ते पुढं काय व्हायचंच होईल, खरं आहे ते बोला.
चोपन्न लाख नोंदी जे म्हणतोय ना आपण, चोपन्न लाख नोंदी त्या नव्यानं आढळल्यात का जुने जे ओबीसी आहेत ते कुणबी आहेत ते सुद्धा मोजले?
तो दिवस उद्यावर आलेला आहे.
तर काय आहे?
नव्यानंच नव्यानंच आढळल्यात, पण असं विचारल्यावर ते म्हणले मला माहित नाही त्यातलं.
म्हणजे नवीन चोपन्न सगळा समाज खुश आहे, चोपन्न लाख सापडले, सरकार शांत आहे, तरी पण सगळीकडे.
पण शक्यतो शंभर टक्के शक्यतो तेच दादा सगळ्या नव्या. काल विचारलं पण ते म्हणले माहित नाही मला त्यातलं, विचारून सांगतो, पण शंभर टक्के त्या नव्यानंच आहेत सगळ्या.
हम्म, हम्म.
चोवीस नंतर मग आता काय भूमिका असणार आहे तुमची? परत तुम्ही उपोषण करणार आहात, नेमकं काय चोवीस नंतर असणार?
आजची उद्या दिवस बघतात वाट.
तोच तोच प्रश्न आहे महाराष्ट्राला.
कालच्या कालचं जे शिष्टमंडळ आलं होतं त्याच्यानंतर काही परत काही बोलणं झालं का सरकारचं? कुणी येणार आहे का आज उद्यामध्ये?
नाही ना, बोलणं नाही झालं, पण ते जाता जाता म्हणले चर्चा सुरू राहून द्या, म्हणलं राहून द्या.
नाही, आता तो दिवस उद्या आलाय, अद्यापर्यंत काही तोडगा निघाला नाही आणि तोडगा निघेल असं काही चित्र दिसत नाही, कारण काल एवढा वेळ झाला.
त्यांच्यावरती
मग आता शेवटी आंदोलन हा एकमेव पर्याय तुमच्या समोर असणार आहे.
ते तर पहिल्यापासूनच आहे, उभं आयुष्य मराठ्यांचं आंदोलनातच गेलेलं आहे, ते तर पर्यायच नाहीये. कारण ते लोकशाहीनं आम्हाला आंदोलन करणं, भूमिका मांडणं हे हत्यार दिलेलं आहे,
हं.
हा प्रश्न जर मार्गी नाही लागला,
ते आम्हाला करावं.
कुठे भेटणार
तोडगा जर नाही निघाला तर आगामी काळामध्ये आता लोकसभा निवडणुका लागतायत, तर याच्यामध्ये मराठा आंदोलनाची काय भूमिका आहे?
फक्त मराठा आरक्षण ते मार्गच नाही आमचा, ते ते लय बेकार कार्यक्रम आहे.
मला मला
दादा? बच्चू कडू आता माध्यमांशी बोलत होते,
मराठा आरक्षणाचे एकशे एकाहत्तर आमदार आहेत अटीत.
हं.
बच्चू कडू आता माध्यमांशी बोलत होते, ते तुमच्या भेटीला येणार आहेत, काही चर्चा झाली चर्चा झाली तुमची?
मराठा आरक्षणाचे सत्तर टक्के आमदार आहेत. या समाजाच्या, मराठा समाजाच्या आमदारांचा आपल्याला काय भूमिका आहे, त्यांना काय वाटतंय?
आपण चांगला प्रश्न विचारला, पण त्यांना काय वाटणं म्हणण्यापेक्षा आज पुन्हा एकदा या सेलू नगरीतून आवाहन करतो की मराठ्यांचे तुमचे लेकरं अडचणीत आहेत, आता तरी शाने व्हा आणि त्या लेकराच्या पाठीशी किमान इथून पुढं उभा राहता आलं तर ताकदीनं राहा. कारण पोरं काहीच करत नाहीत मराठा समाजाचे बांधव, हे आरक्षण मागतायत आणि नोटिसा देऊन त्यांना विनाकारण काय म्हणूया त्याला, काही कारण नसतानाही दिल्या जात आहेत विनाकारण.
जरा जर तुम्ही आपले म्हणून त्या मराठा समाजाच्या लेकराच्या आणि आंदोलनाच्या पाठीशी उभं राहिले तर बरं होईल. तुम्ही नाही राहिलं तरी मराठा समाज सामान्य सज्ज आहे लढायला, परंतु तुमचा उपकार मराठा समाज विसरणार नाही. हीच योग्य वेळ आहे तुम्ही जरा त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे आमदार खासदार मंत्र्यांनी उभा राहावं, त्या पोरांवर अन्याय होऊ देऊ नये. आणि तुम्हाला बी जर असं वाटत असेल की होऊ द्या अन्याय, आम्ही जाणारच नाही, पुढं तुम्हाला आमच्या दारात यायचंय, ही लढाई तर आम्ही जिंकणार आहेत हे ठासून सांगतो.
मराठा समाजाचं जे आंदोलन चालू आहे त्यामध्ये मी सहभागी होणार असं बच्चू कडू म्हणले आणि ते तुमच्या भेटीला येणार आहे. काही चर्चा झाली का तुमची?
नाही, चर्चा नाही झाली, येतील, येऊ द्या, त्यांना दारं खुले आहेत कधी पण. फक्त त्यांनी जे सत्य आहे तेवढं बोलावं एवढीच त्यांना आमची विनंती. जे आहे ते तेच लिहायला होते, त्याच्यावर त्यांनी ठाम राहावं, कारण आम्ही ठाम आहेत, आम्ही बदललेलो नाहीत. नसतं आमची चूक दाखवा, आम्ही शब्द बदललाय म्हणून. शब्द तुम्ही लिहिलेत आणि चारी पण तुम्हीच लिहिले.
तुमच्या आंदोलनाची सुरुवात
आंदोलनकर्त्या आंदोलनकर्त्यावर तीनशे सातशे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते आजपर्यंत मागे घेतले नाही, याच्यावर काय आपलं?
सरकारने सांगितलं होतं दोन दिवसात अंतरवालीचे आणि एक महिन्याच्या आत पूर्ण राज्यातले घेऊ, तर मला वाटतं किमान दोन महिने झाले आणखी नाही घेतले, पण चोवीसच्या आत घ्यावं. त्यांच्याबद्दल चांगला संदेश राज्यात पुन्हा जाईल की जनतेचे हे फसवणूक करत नाहीत, दिलेले शब्द पाळतात. किमान ते राज्यातले सगळे सरसकट गुन्हे मागे घ्यायचा शब्द त्यांचा आहे, तसं त्या कागदावरती सुद्धा लिहिलेलं आहे. त्या कागदच त्यांच्यासाठी पुरेसा आहे, त्यांनी ते करावं. नुसत्याच नोटिसा देऊ स्वतःची छाती बडू नये ही आम्हाला विनंती आहे त्यांना. कारण राजगादीवर बसवणारे हीच जनता आहे आणि ज्या जनतेने बसवलं तिच्याच विरोधात छाती बडू नका की आम्ही नोटिसा सोडल्या. तुम्हाला काय भूषण दाखवायचंय? तुमच्याच जनतेला, तुमच्याच लोकाला तुम्ही नोटिसा द्यायला लागला, काय दाखवायचंय तुम्हाला? काय हुशारकी दाखवायची तुमची? काय मोठेपण गाजवायला तुम्ही असं की आम्ही नोटिसा दिल्या, आम्ही त्यांना थांबू? गैरसमाजातून बाहेर या, तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो, गैरसमाजातून बाहेर या. तुम्ही एक प्रयोग केला, आता नका करू. गैरसमाजातून तुम्ही बाहेर या, आंदोलन मराठा आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही.
दोन नोव्हेंबरच्या रात्री जे काही चर्चा झाली, जे लिहिलं होतं त्यामध्ये असा एक मुद्दा होता चर्चेमध्ये की ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदीचा आधार घेऊन सगळ्यांना ते दिलं पाहिजे असंही होतं, पण त्याच्यावर काल पण चर्चा झाली नाही असं चित्र दिसतंय आहे.
जरांगे पाटील.
आणि त्यावर काय पुढं काही चर्चा होईल? कारण चौपन्न लाखाचा आकडा हा नुसता आकडा आहे, त्याचा काही बेस वापरणार आहेत, घेणार आहेत, त्याच्यासाठी तुमचा आग्रह आहे ते सांगा.
त्यांनी जा नाही, चोपन्न लाख अधिकृत आकडा आहे, काय म्हणजे शंका घेण्याचं कारण नाही. ते नाही म्हणले हा बी म्हणले तरी, कारण आम्ही सुद्धा माहिती घेतो आणि त्यांनाच काय सगळं सांगणारे नाहीत, काय आम्हाला सांगणारे. त्यांच्यातलेच अर्धे मध्ये होऊन द्या होऊन द्या आंदोलन. हा, त्यांनी त्यांचे त्यांच्या संघ आलेले, त्यांनाही वाटतं ना आरक्षण मिळावं सत्ताधाऱ्यातल्या, त्यांना काय कडू लागणार आहे कधी? ते तर आमच्या आधी लाईनला लागत आहे का कोणी मिळाल्यावर.
सामाजिक
नाही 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 प्रश्न असा आहे पाटील, ऐका ना, प्रश्न असा आहे की दोन नोव्हेंबर रोजी जी चर्चा झाली होती की त्याचा आधार घेऊन सरसकट हा विषय, सरसकटच्या ऐवजी तुम्ही दुसरा ऑप्शन दिला होता, मग तो का चर्चेला येत नाही सरकारसोबत?
लगेच होंद्या होंद्या वाटतंय.
का सरकार त्याच्यावर का चर्चा करत नाही?
चोपन्न लाख नोंदी आता त्याचाच आधार घेऊन कायदा पारित करण्याचा त्यांचा शब्द आहे. तेही चोवीस आत त्यांनी करावं. मी त्यांना त्याही वेळेस सांगितलं होतं की तुम्ही अधिवेशनाचा वेळ वाढवा, मुदत वाढवा त्याची, परंतु चोवीस डिसेंबरच्या नंतरचं काही ठेवू नका. परंतु त्यांचा सगळ्यात जास्त भर ते न करण्याऐवजी, शब्दात न टाकण्याऐवजी नोटिसावर भर आहे.
हम्म. हम्म.
त्यांचा खूप मोठा गैरसमज आहे की या नोटिसावर त्याच्यावर काही होतंय का बघूया, त्याच्यावर काय होणार नाही. उलट थोडे कमी आंदोलनात सहभागी व्हायचे तर दुप्पट होते. हे शब्द लक्षात ठेवावं सरकारनं. म्हणून सांगतो की तुम्ही त्या नोटिसाच्या भानगडीत पडू नका. याच्या सामंजस्याने कसा मार्ग काढता येईल, चर्चेतून कसा मार्ग काढता येईल, ह्याच धोरणाला लागा, त्या धोरणाला लागू नका. तुम्ही एक प्रयोग केला, आता नका करू, कारण एका प्रयोगाने काय झालं तुम्हाला माहिती आहे, आता दुसऱ्या प्रयोगाने काय होईल हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे जरा धीराने खाल्लं तर बरं होईल, नाही तर
दीड महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी मुंबईमध्ये नाही एक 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 एक
तुमच्या आंदोलनाची सुरुवात ते आज तुम्हाला मिळालेलं अभूतपूर्व यश, याच्याबद्दल काय आहे तुमची प्रतिक्रिया?
मला नाही म्हणता येणार, परंतु माझा समाज एक झाला त्याचा मला खूप आनंद आहे,
कधी नाही तो
खूप आनंद.
दीड महिन्यापूर्वी जी मुंबईत सर्वपक्षीय बैठक झाली होती, सत्ताधारी एक एक
समाज एवढा आपला एकवटलेला आपल्या नेतृत्वात, तर त्याचा सामाजिक दायित्व म्हणून आपण गरीब विद्यार्थ्यांसाठी जे सधन मराठा आहेत त्यांच्याकडून जे गरीब मराठी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक सामाजिक दायित्व म्हणून काही आवाहन करणार का?
नाही, पुन्हा अर्ध अर्धाच ऐकला मी.
आपल्या नेतृत्वात कधी नाही ते मराठा समाज एक, एक, एकत्रित झालेला आहे. या निमित्तानं जो आपला मराठा समाज आहे त्यांना आपण काही असं आपल्या गरीब मुलांसाठी सामाजिक दायित्व म्हणून काही आवाहन करणार का? त्यांच्या शिक्षणाची काही व्यवस्था होईल असं काही जागजागी जिल्ह्यात जिल्ह्यात होईल का?
मग त्यांनी शिक्षणाची व्यवस्थासाठीच आरक्षण मागायलो ना,
नाही साहेब, कसं आहे की बाबासाहेबांनी समजा एस सी वगैरे यांना आरक्षण दिलं, पण फक्त आरक्षणातून तर नाही निघले, त्यांना त्यांची जागृती होणं जरुरी आहे. आणि त्या जागृतीसाठी आपल्या मराठा समाजातला आपला प्रत्येक गोरगरीब विद्यार्थ्याला शिक्षण भेटलं पाहिजे. हे जिल्ह्या जिल्ह्या लेवलवर काही तुमच्या आव्हानातून काही होईल का?
आरक्षणच त्यासाठी मागतो दादा आपण की शिक्षणात आले पाहिजेत, शिक्षणात आपण आलो पाहिजेत.
दीड महिना
मराठा समाज शिक्षणातच आहे.
दीड महिनाभरापूर्वी
मी तर प्र जनजागृती तर करतोच आहे, करणार पण आहे, परंतु मराठा समाजाचे सगळे लेकरं शक्यतो शिक्षणात आहेत, नव्याण्णव टक्के, एखादा अर्धा टक्का नसेल, पण त्याला हा पुढं त्याला भविष्य त्याचं घडत नाही,
मी शिक्षक म्हणून हा प्रश्न विचारला सर.
ओ सर
पुढं शिक्षणाचा उपयोग होत नाही,
दोन हजार दहा बारा मध्ये
सर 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 एवढा पत्रकार परिषद आहे, आपण त्याच्यावर चर्चा करू.
पुढं पुढं शिक्षणात उपयोग होत नाही.
त्याच्यात हा ते करतायत.
म्हणून हे आरक्षण आधी गरजेचं आहे. हे एकदा मिळालं आई बापाला पैसे घातलेल्याचं चीज वाटणार, आणखीन ऑटोमॅटिक जागृती होऊन आपणही करू सगळेजण मिळून. पण अगोदर महत्वाचं फाउंडेशन लय गरजेचं.
बरं, सह्याद्रीवर जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सर्वपक्षीय नेते म्हणजे एक दोन मिनिटं एक एवढा विचारतो आणि मग मी बाजूला जातो, महत्वाचं आहे.
आरक्षण
सह्याद्रीवर जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक हे सगळेजण सहभागी झाले होते आणि त्या एक सगळ्यांनी ठराव घेतला होता की आरक्षण मिळालं पाहिजे. पण आता एक एक जण विरोधातले सुद्धा एक एक जण मागे हटताना दिसत आहेत. काल अधिवेशनामध्ये फारसा कोणी विरोधकांनी त्यांचं काही दिसलं नाही. सोबत आता अशोक चव्हाण असं म्हणतायत की पन्नास टक्क्याची अट जी आरक्षणाची आहे ती पुढे जाता येत नाही आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळणं अवघड आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळणं अवघड नाहीये, कारण मराठा समाजाच्या नोंदी ह्या ओबीसी आरक्षणात सापडल्यात. त्यामुळे मराठा आरक्षण, मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात जाणार, शंभर टक्के जाणार. देव जरी आडवा आला तरीही मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. मर्यादेचा विषय तर तुम्हाला मर्यादा जर वाढवायची असेल आरक्षणाची पन्नास टक्क्याची, अगोदर मराठा समाज ओबीसी आरक्षणात घ्या, तुम्हाला काय वाढवायची तेवढी वाढवा.
कालच्या आपल्या सभेमध्ये काल जी चर्चा झाली सरकारवर, त्याच्यामध्ये जे मुद्दा आला की आईच्या मुलाला, बाईच्या मुलाला तिची जात लावता येत नाही, परंतु इतर कास्टमध्ये अनेक ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं की वडील एका जातीचे आणि आईची जी जात होती मूळ, म्हणजे जी माहेरून आली तिच्या जातीवरून तिच्या मुलांना प्रमाणपत्र देण्यात आलेले असे कितीतरी पुरावे
नाही, मला चांगला मुद्दा घेतला तुम्ही. एक पुरावा द्या. काल ते म्हणले असं महाराष्ट्रात आणि देशात झालंच नाही, एकच पुरावा द्या.
आहेत आहेत
याच्यानंतरच्या चर्चेत त्यांच्या समोर ठेवतो, ते म्हणले असं घडलेलं कुठंच नाही, मला एक पुरावा द्या ना, असं असेल तर आम्ही करतो असं सुद्धा डायरेक्ट म्हणलेले.
आहेत आहेत.
चला, धन्यवाद.
एक मराठा.